कालपासून एक अ, धक्कादायक बातमी मी ऐकलेली आहे, आपण पण सगळ्यांनी पाहिली असेल. देशामध्ये हॉकीचा एशिया कप होत आहे आणि आपल्या देशाच्या स्पोर्ट्स मिनिस्ट्रीने पाकिस्तानला खेळण्यासाठी एनओसी दिलेली आहे. कदाचित हा एक पहिला टप्पा असेल, कारण पुढचं जे काही आपण पाहतो एशिया कप होणार आहे तो क्रिकेटचा होणार आणि मग भारत विरुद्ध पाकिस्तान तिथे पण खेळायला मिळावं का? कदाचित बीसीसीआयला पहिलंच काही बोलता येत नाही, आयसीसीआयला काही आयसीसीला काही बोलता येत नाही, म्हणून भारत विरुद्ध पाक हा सामना हॉकीमध्ये होऊ द्यायचा, आपल्या देशात होऊ द्यायचा. लोकांची भूमिका काय आहे, लोकांची भावना काय आहे, किती तीव्र हे पाहून मग क्रिकेटकडे वळायचं. हे जर धोरण भाजपचं असेल, केंद्र सरकारचं असेल, तर मला वाटतं त्यांनी स्पष्टीकरण द्यावं की मग गेल्या दोन चार महिन्यामध्ये जे काही आपण चित्र पाहतोय आणि खास करून मे नंतर जेव्हा आपण पाहिलं असेल एप्रिलमध्ये पहलगामचा हमला झाला, अजूनही ते अतिरेकी कुठे आहेत हे कोणालाही माहिती नाही, पकडले गेले नाहीये. मध्यंतरी अजून एक धक्कादायक गोष्ट ही आली की एनआयएने सांगितलं की जे स्केचेस होते ते पण चुकीचे होते. म्हणजे पाक पासून जे पाकमधून जे अतिरेकी आले, जे पाकडे अतिरेकी आपल्या देशात आले त्यांना पकडलेलं नाही, कुठे आहेत हे माहिती नाहीये. ऑपरेशन सिंदूर झालं ना झालं त्याच्यानंतर आपले डेलिगेशन जगभरात गेले, मोठ्या मोठ्या लोकांना, मोठ्या नेत्याचा नेत्यांना भेटण्याचा प्रयत्न केला. पण हे सगळं होऊन भाजप जर भाजपला जर वाटत असेल की ठीक आहे आपण ह्याच्यावर मतं मिळवून लोकांना फसवू शकतो आणि मग बिझनेस ॲज युजल करू शकतो, हे चालणार नाही. भाजपने आणि केंद्र सरकारने देशाला उत्तर देणं गरजेचं आहे की खरोखर आपल्या देशामध्ये होणारा एशिया कप आणि मग युएई मध्ये होणारा एशिया कप, पहिलं हॉकीसाठी आणि मग क्रिकेटसाठी, इथे तुम्ही पाकड्यांबरोबर खेळणार आहात की नाही, हे स्पष्ट उत्तर आम्हाला केंद्र सरकारकडून हवंय.
पाकिस्तानला कोणत्याही आर्थिक संस्थांनी फिरून मदत केली तर त्यांना देशद्रोही ठरतं. बीसीसीआय ही देखील खूप मोठी संस्था आहे, आर्थिक ताकद आहे त्यांच्याकडे. ते इनडायरेक्टली पाकिस्तानला आर्थिक मदत.
तुम्ही हॉकीमध्ये खेळा किंवा क्रिकेटमध्ये खेळा, जर तुम्ही पाकिस्तान बरोबर खेळलात तर ही संस्था खरोखर देशद्रोही ठरवली तुम्ही जाणार आहेत का? आणि खरोखर माझं लक्ष आहे केंद्र सरकारवर, कारण आपण पाहतोय गेले दोन महिन्यांमध्ये आता काल परवाकडे युएन सिक्युरिटी काउन्सिलचे अध्यक्ष पाकिस्तान अध्यक्षपद पाकिस्तानला मिळालेलं आहे. एशिया डेव्हलपमेंट बँक असेल, वर्ल्ड बँक असेल, I am F असेल, कितीही प्रयत्न केले तरी पाकिस्तानला फंड तर जात आहे. मग देशाचं डिप्लोमॅटिक आउटरीच, देशाची डिप्लोमसी, परराष्ट्र मंत्री काय नक्की करतायत हा एक प्रश्न होतोच. पण जे तुमच्या हातात आहे, क्रिकेट तर पूर्णपणे हातात आहे. बीसीसीआयने जर ठरवलं की आम्ही ह्याच्यात भाग घेणार नाही किंवा पाकड्यांसोबत खेळणार नाही, तर पूर्ण आयसीसी ला वळायला लागेल. आयसीसी ते अध्यक्ष कोण आहे तो? आयसीसीचे अध्यक्ष कोण आहे? अच्छा, जय शाह सर.
लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा एकदा सामाजिक न्याय विभागाचे चारशे दहा कोटी रुपये वर्ग करण्यात आले. मंत्री शिरसाट म्हणतात की आता मला दर महिन्याला सांगितलंय, आता मला पुन्हा यात वाद घालायचा.
नाही, आता दर महिन्याला सांगितलंय ते शासकीय पैसा वेगळा, पण वैयक्तिक किती हा तर दिसायला लागलाय. जमिनीच्या मागे जमिनी, हॉटेल जे काही घेत चाललेले आहेत बकासुरासारखे, ते लोकांना दिसतंय ना.
अमित शहा पुणे दौऱ्यावर आहे, सरकारकडून बॅनर लावण्यात आले, मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा फोटो आहे बॅनर.
लवकर ते पण होतील काय
सर, अ,
काँग्रेस काँग्रेसला उद्याच्या संदर्भात, जल्लोषाच्या संदर्भात निमंत्रण नाही असं काँग्रेस नेत्यांनी म्हटलं, बोलून
मला विचारायला लागेल, कारण हे निमंत्रण आम्ही देत नाही, उद्याच हे आहे. तुम्हाला खरोखर सांगतो, कोणालाही निमंत्रण वगैरे असं काही अधिकृतरित्या जात नाहीये. जे कोणी महाराष्ट्र प्रेमी आहेत, जे कोणी मराठी प्रेमी आहेत, कुठच्याही पक्षात असतील त्यांनी तिथे यावं, कारण हा मोठा विजय होता आपल्या एकतेचा. जी हिंदी सक्ती असेल किंवा तिसऱ्या भाषेची सक्ती लहान मुलांवर किंवा पहिलीतल्या मुलांवर लादणार होते, त्याच्या विरोधात आपण आपली शक्ती दाखवली आणि तो विजय, तो जल्लोष आपण उद्या साजरा करणार आहोत. निमंत्रण आमंत्रण पत्रिकेची वाट पाहू नका.
सर, ज्या पेंग्विनवरून वाद झाला होता, मागच्या पाच वर्षामध्ये एक्केचाळीस
लाडकी बहीण योजनेसाठी
रामदास कदमांकडनं आरोप करण्यात आला आहे की उद्धव ठाकरेंकडनं राजशक्ती घातपात करण्याचा प्रयत्न.
काय की बाम लावून काय डोक्यावर परिणाम होऊ शकतो ते उदाहरण आहे त्याचं. ज्या व्यक्तीला दोनदा पडल्यानंतर देखील निर्लज्जपणे विधान परिषद वगैरे घेतली, मंत्रिपद घेतली, सगळं काही मजा मस्ती करून पळून गेले, त्या व्यक्तींवर मला बोलू इच्छित नाही मी. पण बाम लावण्याचा परिणाम, जास्ती बाम लावण्याचा काय असतो तो कदाचित आता कळला असेल.
ज्या पेंग्विनवरून वाद झाला होता
जवळपास दहा योजनेसाठी चारशे दहा कोटी रुपये सामाजिक न्याय विभागात. जवळपास दहा हजार शाळांमध्ये मूलभूत सुविधा आहेत, त्यांचा अभाव आहे, मूलभूत सुविधा नाही दहा हजार शाळांमध्ये, तिकडे इतकी सक्तीचा
तर ज्या पेंग्विनवर
बघा, मी हेच एक विषय मांडायला खूप आवर्जून प्रयत्न करत असतो की शालेय शिक्षण विभागाने आणि खास करून आता एनईपी ह्या भाषेची सक्ती झाली पाहिजे का, त्या विषयाची सक्ती झाली पाहिजे का? पण आता महत्वाची गोष्ट हीच आहे की ज्या शाळा आहेत तिथे खरोखर वर्ग आहेत ते नीट आहेत का, वीज तिथे इलेक्ट्रिसिटी आहे का, बाथरूम चांगले आहेत का, मुला मुलींना येण्या जाण्यासाठी सोय आहे का, तुम्ही जे मध्य भोजन देता, मिड डे मील देता ते त्या दर्जेचं आहे का, ह्याच्यावर पहिले लक्ष केंद्रित करा ना. जे आता तुम्ही शिकवताय त्याच्यातून मुलांना कसा फायदा होईल हे देखील बघा.
ज्या पेंग्विनवर वाद झाला होता त्या पेंग्विनने आता मागच्या पाच वर्षामध्ये जवळपास पालिकेने एक्केचाळीस कोटीचा निधी प्राप्त करून
बरोबर आहे, आज ती बातमी आली, मला आनंद आहे. पेंग्विन आम्ही आणण्याचा सार्थ अभिमान देखील आहे. चित्ता आम्ही आणले नाही, त्या चित्त्याचे काय प्रकार झाले तिथे तुम्हाला माहिती आहे, पण पेंग्विन जे आणले त्यांनी मुंबईकरांना पर्यावरणाच्या जवळ आणलेलं आहे. पेंग्विनमुळेच आपण पाहतो आणि अशा काही वेगळे वेगळे जे जगात झू आहेत त्याच्यात जेव्हा ब्रीडिंग होतं तेव्हा त्या जातीचा आपण एक संवर्धन करतो आणि त्याचं आपण पुढे वाढवण्यासाठी मदत करतो. पेंग्विन नक्कीच या मुंबईसाठी महत्वाचे आहेत. आपण पाहताय मुंबई महानगरपालिकेचं रेव्हेन्यू वाढलेला आहे आणि मला अभिमान आहे.
तर जालन्यामध्ये जालन्यामध्ये
एक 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 एक
आंदोलन उभं केलेलं होतं. मनसेचं असं म्हणणं आहे की भाजपने घडवून आणलेलं आहे. मराठी अमराठी
बघा, मी एक सांगतो, महत्वाची गोष्ट म्हणजे मातृभाषेचा ज्या ज्या राज्यांमध्ये आणि खास करून महाराष्ट्रात मराठीचा, त्या त्या त्यांच्या त्यांच्या भाषेत त्यांचा मान सन्मान हा राखलाच गेला पाहिजे. कोण जर अपमान करत असेल तर अर्थात त्याची प्रतिक्रिया होणारच, येणारच. पण दुसऱ्या बाजूला अनेक लोक असे आहेत की आता मुंबईत आलेत, महाराष्ट्रात आलेत किंवा तुम्ही दुसऱ्या राज्यात जाल, त्यांच्याकडून ही अपेक्षा ठेवणं की ती लगेच ते भाषा शिकतील आणि बोलतील, ती अयोग्य. मला वाटतं महत्वाचं म्हणजे याच्यात खरी परिस्थिती काय आहे किंवा ह्याच्यात खरा वाद काय होता तो मीडिया समोर आला किंवा मीडियाच्या माध्यमातून लोकांसमोर आला तर आम्ही त्याच्यावर त्या पर्टिक्युलर विषयावर भाष्य करू शकतो.
भाजप
मुंबई महानगरपालिकेच्या ज्या मराठी शाळा आहेत, गेल्या दोन वर्षांपासून विद्यार्थ्यांची संख्या ही सहा पॉईंट एकवीस टक्क्याने घसरलेली आहे आणि पाच वर्षामध्ये टप्प्याटप्प्याने शाळांची संख्या ही कमी होताना पाहायला मिळते.
जालन्यामध्ये
बघा, तुम्हाला एक सांगतो, कारण हे विषय मी जवळून पाहिलेले आहेत. कुठच्याही शाळेत विद्यार्थ्यांची संख्या कमी होणं हे काही शाळेचा दोष नसतो किंवा ते तिकडच्या शिक्षकांचा नसतो, पण त्या पालकांना वाटतं की आपली मुलं असतील ते कुठच्या तरी शाळेत जावेत, एखाद्या वेगळ्या माध्यमाच्या शाळेत जावेत किंवा एखाद्या एरियामध्ये जावं, ते पालकांचा निर्णय असतो. ती पण सक्ती तुम्ही नाही करू शकत की इथेच जायला पाहिजे, पण तुम्ही चांगल्या दर्जाच्या शाळा देऊ शकता का ह्याची सक्ती सरकारवर असायला पाहिजे की दर्जा हा मेंटेन झाला पाहिजे.
उद्याच्या मेळाव्याच्या संदर्भात आमदार परिणय फुकेंनी क- कविता जी आहे ती केलेली आहे. निवडणुकीत केमछो वरली आणि मराठीची कास धरली अशा पद्धतीने कविता त्यांनी केली आहे सभागृहात म्हटलं आणि फडणवीसांचे आभार सुद्धा तुम्ही मानले पाहिजे असं त्यांनी सुद्धा म्हटलं.
कशासाठी?
की त्यांनी
बघा, जी आर रद्द करायला लावला, महाराष्ट्राची ताकद काय ती दाखवली. आणि वाद हा जो आहे हिंदी विरुद्ध मराठी, हा वाद जर असेल तर तो वाद भाजपाने स्वतःच्या फायद्यासाठी निर्माण केलेला वाद होता. हा जी आर काढण्याचीही गरज नव्हती. आता त्यांच्यात अंतर्गत वाद आहे का? खरं तर फुगेजींना माहिती नसेल, मी मध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या बाजूनी बोललो की भ्रष्टनाथ मिंदेंचे जे मंत्री आहेत ज्यांनी हा जी आर काढला ते कुठे गायब आहेत कोणालाच माहिती नाही. अकरावी परीक्षेचा जो अकरावीच्या प्रवेशाचा जो गोळ घातलाय तो दादा भुसेंनी घातलाय, ह्या जी आरचा जो गोळ घातलाय तो दादा भुसेंनी घातलाय. फडणवीसजींना अडचणीत आणण्यासाठी तो गोळ घातलाय का, हा भाजपने विचार करण्याची गरज आहे. आणि मग त्यांनी मला धन्यवाद द्यावे एकदा त्यांना निकाल मिळाल्यानंतर.
सर सर जालन्यामध्ये मुलीच्या छेडछाडीला विरोध केल्यामुळे वडिलांना मार जालन्यामध्ये मुलीच्या छेडछाडीला विरोध केल्यामुळे वडिलांना मारहाण झालेली आहे.
कशा? आता काल आपण पाहिलं असेल, पुण्यामध्ये डिलिव्हरी एजंटनी घरात घुसून बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. कायद्याचा धाक हा इथे दाखवा ना.
शिवभोजन थाळी जो महा शिवभोजन थाली जो महाविकास आघाड़ी ने शुरू की थी, उसका एक वीडियो वायरल हुआ है जिसमें एक ही थाली पे बीस से ज्यादा लोग बैठ के उनकी फोटो निकाले जा रहे हैं, उनको खाया नहीं दिया जा रहा.
सवाल पूछे तो मैं जवाब दूंगा. अगर कंपैरिजन करें तो दुर्भाग्यपूर्ण है, लेकिन एक ही थाली, ये मुंबई है और ये सारे के सारे जो महायुति के जो गुट में है, फिर वो भ्रष्टनाथ मिंदे हो या भाजपा हो, उसी थाली में खाना खाते हैं और फिर उसी थाली में छेद करना चाहते हैं मुंबई के खिलाफ वो जो काम करे। लेकिन कल का जो वीडियो है ये बहुत ही एक दुर्भाग्यपूर्ण बात है कि फोटोशूट्स के लिए सरकारी योजनाओं को आगे लाया जा रहा है, शासकीय योजनाओं को आगे लाया जा रहा है, लेकिन असल में अगर आप काम देखें तो जीरो है। फिर वो लाडली बहना का हो, फिर वो कर्ज माफी का हो, या फिर ये शिव भोजन को। शिव भोजन थाली हमने लाई थी पांच रुपए में, कोविड के समय में हर एक आदमी, हर एक इंसान को अपना भोजन मिलता था, बिना जाति देखे, बिना धर्म पूछे, बिना अपनी बैकग्राउंड पूछे। लेकिन आज यही सरकार है जो सिर्फ फोटोशूट पे लगी हुई है, बाकी कुछ नहीं।
सर, भाषा के नाम पे परप्रांतीय को निशाना बनाया जा रहा है और बीजेपी अब इस भाषा विवाद को धार्मिक एंगल देने की कोशिश कर रही है. नितेश राणे ने कहा है कि आपको अगर मराठी बोलना नहीं है तो बैल बाजार में.
कचरा को मैं जवाब नहीं देता.
हॉकी हॉकी
गृहराज्यमंत्री म्हणतात की अजून क्लोजर रिपोर्ट आलेला नाही.
थोड़ा और
लाडकी
सर, कबूतरखाना बंद करने की बात चल रही है.
ये एक बात मैं देश के सामने लाना चाहता हूँ. तीन चार महीने पहले जब पहलगाम का हमला हुआ तो हमने सबने तय किया था कि अब पाकिस्तान से कोई रिश्ता नहीं होगा. ये हम पहले से भी कहते आए. शायद इस देश में शिवसेना एक ही पार्टी है जो हर बार कहती आई कि जब तक पाकिस्तान आतंक विरोधी कोई कार्रवाई नहीं करता और आतंकी कार्रवाई में लगा रहता है तब पाकिस्तान से कोई नाता ना जुड़े. लेकिन दुर्भाग्य इसी देश का यही है कि जिस विषय पे भाजपा चुनाव जीतने की कोशिश करता है, मत वोट मांगने की कोशिश करता है, डिप्लोमेटिक आउटरीच करने की कोशिश करता है, उसी अभी विषय पर भाजपा पीछे जाते हुए दिख रहा है. पहली बात तो अभी मुझे लगता है एशिया कप हॉकी का बिहार में होने जा रहा है. केंद्र सरकार जो भाजपा की है उसी के स्पोर्ट्स मिनिस्ट्री ने, खेल मंत्रालय ने एनओसी दे दी है पाकिस्तान को, जिस पाकिस्तान से आतंक आए, आतंकी आए थे, आतंकवादी आए थे और हमारे देश में धर्म पूछ के हमला किया था. दूसरी बात, अगर हॉकी का ये एशिया कप आगे गया, खेलने दिया, भारत की भावना अगर देखी नहीं गई, भारत शांत रहा, तो फिर यही भाजपा है जो बीसीसीआई चलाता है, जो एशिया कप जो क्रिकेट का है उसमें भी पाकिस्तान को खेलने दिया जाएगा. तो क्यों ऐसे ये चल रहा है? एक तरफ आप देख रहे हो, आज कहते कि हम बांग्लादेश के खिलाफ नहीं खेलेंगे, लेकिन पिछले साल जब हिंदुओं पे अत्याचार होते हैं बांग्लादेश में, तो बांग्लादेश को चावल भेजा गया था, बांग्लादेश को हमारे देश में बुलाया था और टेस्ट मैच खेली गई थी. और आज अगर आप देखें तो जिस पाकिस्तान से आतंकी कार्रवाई हो रही है हमारे देश के खिलाफ, उसी पाकिस्तान के साथ हॉकी खेलना चाहते हैं हमारे देश में और फिर यूएई में जाके क्रिकेट खेलना चाहते हैं. तो ये ये दो बातें क्यों हो रही?
सामाजिक न्याय विभाग से.
बिल्कुल होना ही चाहिए, कबूतर खाना बंद होना ही चाहिए, क्योंकि कबूतर खाना से अगर आप देखें तो सारे के सारे नुकसान की बात है, कोई किसी को फायदा नहीं है, ना कबूतर को है ना इंसान को.
सर, महाराष्ट्र विधानसभा में कल एक डेटा शेयर किया गया है कि महाराष्ट्र में मालन्यूट्रिशन के केसेस जो है वो बढ़ते जा रहे हैं.
सॉरी, क्या?
मालन्यूट्रिशन के केसेस जो है वो बढ़ते जा रहे हैं.
हाँ,
एक लाख बयासी हजार केस जो महाराष्ट्र में है और उसमें सबसे ज्यादा।
बिल्कुल, माल माल नरिशमेंट के केस बढ़ते जा रहे हैं, लेकिन इनकी नरिशमेंट मंत्रियों की देखे तो बहुत अच्छी चल रही है.
Rural area.